राज्यात सध्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज चंद्रपूर इथं महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. चंद्रपूर शहरात मुख्यमंत्री फडणवीस यांचा भव्य रोड शो पार पडला. या रोड शोला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येनं जमलेल्या समर्थकांनी घोषणाबाजी करत मुख्यमंत्री व महायुतीच्या उमेदवारांचं जोरदार स्वागत केले. रोड शो नंतर झालेल्या जाहीर सभेतून बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी महायुतीच्या विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. आज ज्या प्रकारचा रोड शो मी पाहिला त्यावरून मी दाव्यानं सांगतो की चंद्रपूरमध्ये भाजप शिवसेनेचाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी त्यांनी चंद्रपूरच्या विकास कामांचा उल्लेख करत सांगितलं की मागील काळात आमचे सुधीर मुनगंटीवार पालकमंत्री असताना आणि हंसराज अहिर खासदार असताना चंद्रपूर शहराचा चेहरा बदलण्याचं काम झाले. आज शहरात जे काही विकास दिसतोय त्याचं श्रेय भाजप शिवसेना महायुतीचं आहे. भाजप शिवसेनेशिवाय इथं कुणीही ठोस काम केलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यामुळे चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत महायुती आणि विरोधकांमध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.